हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत बरोबर 3. तयार झाली आहे आज. तयार होऊन म्हटलं व्हिडिओ शूट करूया, तर तुम्हालाही बघायला छान वाटतं त्यामुळे, तर आणि मला पण छान वाटतं. तर आज ना मी काय करणार आहे, सगळ्यात प्रथम आता 3 वाजलेले आहेत, प्रथम गेलेला आहे ट्युशनला, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, सगळं उरकलेलं आहे. तर म्हटलं आज मला ना खूप दिवस झाले हे काढायचं होतं, साड्या काढायच्या होत्या कपाटातल्या, कारण की खूप म्हणजे मी 7-8 महिने झाले साड्या काढलेल्याच नाही आहेत आणि त्या ठेवून ठेवून घडीवर घडी पडून अशी एक लाईन तयार होते, त्याच्यात इथे धूळ माती खूप येते आणि नकळत म्हटलं ना तरी ती कपाटामध्ये जातेच. तर म्हटलं साड्या काढूया आणि त्यांना ऊन दाखवणं तेवढंच गरजेचं आहे. तर ऊन बऱ्यापैकी असतं इथे, त्यांना काढलं पाहिजे, सारख्या त्यांच्या घड्या बदलल्या पाहिजेत, बदलत राहिलं पाहिजे 6 महिन्यांनी तरी. तर नाहीतर मग त्यांना मॉइश्चर येतं आणि मॉइश्चर येऊन मग असा कुबट वास येतो आणि दुसरी गोष्ट घडीवर घडी पडत जाते आणि मग ती अशी लाईन तयार होते. तर ते मला करायचं होतं खूप दिवस, तर म्हटलं चला करतेच आहे आज, तर तुमच्यासोबत सुद्धा तो व्हिडिओ शेअर करते. काढून घेते मी साड्या आणि हा टॉप स्ट्रीट शॉपिंगमधून घेतलेला आहे, तुम्हाला पूर्ण दाखवते. तर अशी ही कुर्ती आहे छान पिंक अशी, याच्यामध्ये जरा जास्तच पिंक दिसते आणि ब्लॅक लेगिन्स असं. तर याच्यामध्ये खूप जास्त पिंक दिसते का असे, ह्या कलरची आहे आणि त्याच कलरचे हे मॅचिंग टॉप्स घरामध्ये होते, तर ते मॅचिंग झाले म्हणून मग मी वेअर केले. साड्या काढून घेते मग दाखवते. तर या साड्या काढून झालेल्या आहेत. आता काय करणार मी, त्यांना ना छान अशा ओपन करणार आहे सगळ्या साड्यांना आणि 2 तास अशा छान ओपन करून ठेवून देईन. मग त्यांच्या घड्या चेंज करेन आणि मग पुन्हा ठेवेन. या बेडवर टाकते थोड्याशा आणि बघू जसं जशा जमतील तशा अशा टाकत जाते. तर ही पहिली साईडला ड्रायक्लीन करून ठेवलेली आहे, ड्रायक्लीन करून ठेवली आहे पण काढलीच नव्हती, तर थोडीशी झटकते. लगेच वास यायला सुरुवात होते साड्यांना लगेच. मी थोडीशी अशी ओपन करते हिला आणि अशी ठेवून देते इथे.
बऱ्याचशा साड्या ड्रायक्लीन करून ठेवलेल्या आहेत. बऱ्याचशा साड्या ही पण ड्रायक्लीन केलेली आहे. ही साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये साडी आहे, मला खूप आवडते ही साडी साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये. ठेवते अशीच जांभळी. साड्यांच्या निमित्ताने आज तुम्हाला माझं साडी कलेक्शन पण पाहायला मिळेल. ही आहे माझ्या हळदीची साडी, लग्नातली साडी आहे ही माझ्या. हिला 15 वर्ष कंप्लीट झालेले आहेत या साडीला. लग्नातली साडी आहे माझ्या. पंखा बंद केलाय कारण की पंख्याचा ना आवाज खूप येतो व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे मी पंखा बंद केलेला आहे, नंतर चालू करेन. खाली चटई आथरली आहे, थोड्याशा चटईवर टाकते, खाली बसणार नाही तितक्या, त्यामुळे. ही एक साडी आहे, आता लग्न होतं गावी भावाचं, तर त्याच्या लग्नात घेतली होती. ब्लॅक ब्लॅक ब्युटी, ही पण साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये, खूप वर्ष झाली या साडीला पण. हा कलर मला खूप आवडतो, या कलरचे हा कुर्ता पण याच कलरचा आहे. अजून एक साडी मी अशा कलरमध्ये घेतलेली आहे, खूप आवडतो मला हा कलर. आणि ही साडी नवीनच आहे, तुम्हाला माहिती आहे मी दिवाळीला घेतली होती आत्ता, आणि घडी पण मोडलेली नाही आहे हिची, त्यामुळे हिला काढण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे हिला नाही काढणार कारण की हिची घडीच नाही मोडलेली मी अजून. बघू आता यावर्षी लग्नाला किंवा पूजेला कामाला येईल. तर हे बघा, इथे असं छान अशा सगळ्या साड्या पसरवलेल्या आहेत. एकसारखे कलर जास्त आहेत माझ्याकडे साड्यांचे.
म्हटलं माझ्याकडे खूप साऱ्या साड्या नाही आहेत, मोजक्याच आहेत अगदी, कारण की जास्त घालतच नाही आपण, फक्त कार्यक्रमात वगैरे घालतो. ड्रेस म्हणत असाल तर भरपूर आहे माझ्याकडे, त्यामुळे साडीचं कलेक्शन आत्ता आत्ता मी कुठे थोडंसं करायला लागली आहे, बाकी तर नाही आहेत माझ्याकडे जास्त साड्या. चला पंखा लावलेला आहे, प्लस आता हे करते, विंडो पण बाजूला करते, पडदे सरकवते, म्हणजे ऊन पण लागेल त्यांना, नॅचरल जे ऊन आहे ते पण लागेल थोडं थोडं त्यांना. 2 तास अशाच ठेवते आणि मग 2 तासानंतर पुन्हा सगळं आवरून भरून ठेवते.
तर 4:30 4:45 वाजलेले आहेत आणि बस झालं. म्हटलं मला पण ना कुठे पडायलाच जागा राहिली नाही. म्हटलं थोडंसं बेडवर असंच टाइमपास करत आडवं पडेल, तर ते अजिबात जागा उरली नाही. सगळीकडे खालीवर सगळीकडे साड्या होत्या, त्यामुळे एका खुर्चीमध्ये मी बसून राहिली. आता कंटाळा आला आहे, आता बस झालं म्हटलं. घड्या घातल्या सगळ्या साड्यांच्या, आत्ताच घड्या घातल्या, आता ठेवून देते व्यवस्थित, कारण की ठीक आहे 1.5 तास झाला असेल, 1.5 1.75 तास, त्यामुळे ठीक आहे. आता मी करते, घालते, हे ठेवून देते, आता पाऊचमध्ये ठेवून देते परत सगळ्या ह्या व्यवस्थित. हिचा मला ड्रेस शिवायचा आहे. छान साडी आहे ही, खूप वर्ष झाली या साडीला, खूप वर्ष. मी मागे पण जेव्हा साड्यांचं दाखवलं होतं कलेक्शन त्यावेळा सांगितलं होतं की ही आईचं जेव्हा गावी घर बांधलं होतं, आईवडिलांनी नवीन घर बांधलं होतं गावी, तर तेव्हा पूजा होती, वास्तुशांती होम जे काय असतं ते पूजा होती, तर त्यावेळेला ही घेतलेली साडी आहे. हिला 7-8 वर्ष झाली. तर म्हटलं आता हिचा ड्रेस शिवावा, कारण की कॉटनची आहे, तर मस्त ड्रेस होईल हिचा छानसा असा काठापदराचा. बघते आता टेलरला दाखवावी लागेल पहिली, त्यामुळे मग बघते टेलर जर म्हटला की हो होईल छान, कारण की कपडा वगैरे तर छान आहे आणि मी जास्त वापरली पण नाही तिला, तर मग विचार आहे हिचा ड्रेस शिवण्याचा, बघू आता. छान कलर छान आहे तिचा. आणि ही साडी आहे, ही माझ्या सासूबाईंनी मला नऊवारी शिवण्यासाठी दिलेली आहे. म्हटल्या की तू नऊवारी शिव. आता जे सगळ्या लेडीज रेडीमेड नऊवारी घालतात, डायरेक्ट वेअर करू शकतो आपण, कारण की आपल्याला तर नऊवारी घालताच येत नाही. तर ती बघू आता कशी शिवायची आहे. तर ती नऊवारी शिवण्यासाठी मला ही साडी दिली आहे त्यांनी. छान आहे ही साडी, कलर हिचा खूप छान आहे, मला आवडला, वांगी कलर आहे, त्यामुळे मग दिली त्यांनी. तर म्हटलं बघू आता शिवायला टाकेन, टाकायची मला शिवायला नऊवारी.
बघू आता नऊवारी शिवल्यानंतर दाखवेन तुम्हाला.
प्रथमला ना 2-3 दिवस झाले मला सारखा म्हणतो, मम्मी manchurian आणू का बाहेरून, पण ते बाहेरचे manchurian मला आवडत नाहीत अजिबात आणि कोणत्या तेलात तळलेले असतात, त्याच्यामध्ये काय कुठला फूड कलर वगैरे सगळं वापरलेलं असतं, त्यामुळे मी त्याला शक्यतो काय मी नाहीच म्हणते त्याला. मी म्हटलं त्याला आज घरामध्ये करूनच देते त्याला manchurian. आणि हो, व्हिडिओचं म्हणत असाल ना तर व्हिडिओ सध्या मंचुरियनचे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत, कारण की मी पण बघितलेत यूट्यूबला, त्यामुळे म्हटलं चला आता मी करतेच आहे आणि योग आलेलाच आहे मला त्यानिमित्ताने प्रथमच्या, तर हा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते मंचुरियनचा. तर घरच्या घरी manchurian आपण चांगले हेल्दी म्हणजे चांगल्या प्रकारे बनवू शकतो. हेल्दी तर नाही म्हणता येणार कारण त्यात मैदा असतो, त्यामुळे मैदा हा पोटाला नेहमी त्रासच करतो. तर त्यातल्या त्यात ठीक आहे, घरी आपण आपल्या मुलांना एखादी वस्तू बनवून देतो, त्यामुळे आपल्याला सॅटिस्फॅक्शन असतं की ती चांगली आहे, तर ती एक गोष्ट असू शकते. चला तर आता इथे मी कोबी किसून घेतलेला आहे, त्याच्यातलं पाणी अजिबात काढलेलं नाही आहे. कोबी शक्यतो तुम्ही ताजा वापरा, कारण की ना शिळ्या कोबीचा थोडासा उग्र वास येतो, त्यामुळे ताजा कोबी वापरा. आता मी हा काल आणला होता तोच किसून घेतलेला आहे, अगदी थोडेसे त्याच्यापुरतेच बनवणार आहे, त्याच्यामध्ये मैदा आहे त्यामुळे मी काही खात नाही. तर किसून घेतला आहे कोबी, त्यातलं पाणी काढलेलं नाही आहे. याच्यामध्ये आता बाकीच्या पण सगळ्या वस्तू मी ॲड करते, जसं की थोडंसं चिली सॉस, सोया सॉस, लाल मिरची पावडर आणि अद्रक लसूण आणि एकच मिरची टाकलेली आहे ठेचून, तर ते टाकले मी, ती पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर होतं माझ्याकडे, ते ॲड केलं आहे, थोडंसंच होतं तर ते संपूर्ण मी ॲड केलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जेवढा बसेल ना तेवढा मी मैदा ॲड करणार आहे, पाणी ॲड नाही करणार कारण की कोबीमध्ये भरपूर सारं पाणी आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं पाणी पिळून देखील काढू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये मैद्याची क्वांटिटी ही जास्त बसणार नाही, नाहीतर मग पाणी त्याच्यामध्ये असल्यामुळे मैदा जास्त बसतो. तर मला आधी हे कळलं नाही, त्यामुळे मग मी अजिबातच पिळून काढलं नाही ते आणि भरपूर मैदा बसला गेला आणि कॉर्नफ्लॉवर पण थोडंसंच होतं. तर हे सगळं मीठ राहिलं तुम्हाला सांगायचं, तर मीठसुद्धा मी ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर हे सगळं छान मिक्स करून घेतलं. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि हे असे भजीसारखे मी सोडून घेणार आहे. तेल बऱ्यापैकी तापलेलं असलं पाहिजे, नाहीतर मग ते चिवट होतात जर तेल तापलेलं नसेल तर. आणि भजीसारखे सोडायचे, गोल गोल गोळे जर केले ना तर ते आतमध्ये पिठाचं जे काही आवरण पिठाचं म्हणजे काय म्हणतो आपण गोळे गोळे राहतात आतमध्ये, आणि भजीसारखं तळलं ना ते सगळं व्यवस्थित सारख्या बाजूनी तळलं जातं आणि कुरकुरीत होतात महत्त्वाचं म्हणजे, म्हणून गोल गोल नाही करायचे कधी पण, हे आपण भजीसारखे असे सोडून द्यायचे. दुसरी गोष्ट, मी याच्यामध्ये फूड कलर घातलेला नाही आहे कारण की घरीच खायचं आहे, त्यामुळे कलरची मला नाही वाटत काही आवश्यकता आहे, त्यामुळे मी फूड कलर इथे अवॉइड केलेला आहे, घातलेला नाही आहे. आणि याला मिनिटभर तरी हात लावायचा नाही आहे, छान त्याला होऊन द्यायचं एका साईडून आणि मग पलटी करून दुसऱ्या साईडूनसुद्धा ह्याला छान मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेला तुम्हाला काढायचं आहे त्याच्यात 2 ते 3 सेकंद आधी फक्त गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवर याला परत एक 4 ते 5 सेकंद
हाय फ्लेमवर ह्याला फ्राय करायचं आहे, म्हणजे मग छान अजून कुरकुरीत होतात ते, तेल खूप हाय फ्लेमवर गरम असल्यामुळे. तर आता हे मी करून घेते आणि मग देते प्रथमला, बघू काय म्हणतोय तो आणि त्याला आवडत आहेत की नाही. टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपर ऑब्झर्व करून घेईल.
Manchurian रेडी झालेले आहेत आणि त्याला नॅचरल कलर आलेला आहे त्याचा, तळलेल्याचा. तर आता 9 वाजलेत आणि म्हटलं व्हिडिओचा एंड करावा. आणि प्रथमच्या पप्पा आज उशिरा येणार आहे, त्यांना खूप उशीर होणार आहे यायला, त्यामुळे ते बाहेरून जेवूनच येतील. उशिरा आले की मग जेवण जात नाही, एकदम उशीर झाला तर मग ते जेवूनच येतील बाहेरून. आणि आमच्यासाठी आहे सकाळचं पीठ आहे चपात्याचं, तर त्याच्या चपात्या करेन दोघांना आणि अंड्याच्या पोळ्या काढेन, बस, दुसरं तर काही करणार नाही मी. कारण की मी संध्याकाळी याच्यासाठी manchurian करून दिले होते, तुम्ही बघितलं, त्यामुळे त्याने manchurian खाल्ले, त्याला एवढी भूक नाही आहे म्हणून मग अंड्याची पोळी आणि चपाती करेन म्हटलं आणि मी पण तेच खाईन. तर चला व्हिडिओचा एंड करते आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.